सातव जज संभाजी निकाळजे,
महाराष्ट्र केसरी कोण होणार? पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाला चॅम्पियनशिप
हा, परंतु इकडून एकही माणूस.
सुद्धा लोकनेते कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या स्मरणार्थ दरवर्षी डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील धवलसिंह मोहिते पाटील यांच्या वतीनं उप
हा, फक्त सीएम साहेबांचे.
जिल्हा पुणे, नांदेडकडनं लढतोय आणि निळ्या कॉस्ट्यूम मधला महेंद्र गायकवाड, सोलापूर जिल्हा. उंचीनं, वजनानं अतिशय तुल्यबळ लढत,
मंगळवेढ्याचा पोरगा आहे. शांतता, तोंड बंद ठेवा, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे ठेवा.
अतिशय तुल्यबळ लढत. उंची, वजन, ताकद, समसमान संधी. एक आंतरराष्ट्रीय स्तरावरचा अनुभव, राष्ट्रीय स्तरावर अनेक वेळा पदक मिळवलेला शिवराज राक्षे आणि निळ्या कॉस्ट्यूममध्ये लढतोय महेंद्र गायकवाड. एकमेकाची ताकद अजमावण्यात
दुहेरी पटाला घुसला होता शिवराज राक्षे, तो हाणून लावलेला आहे महेंद्र गायकवाडनं. आंबले सर सरपंच म्हणून आहेत.
पॅसिव्हिटी. लाल कुस्ती, लाल कॉस्ट्युम धारण केलेल्या शिवराज राक्षेला सरपंचाकडनं सूचना, कुस्ती करा. पुन्हा एकदा दुहेरी पटाचा प्रयत्न, परंतु महेंद्रानं तो अयशस्वी ठरवत. मजबूत देहस्तीचे दोन्ही पैलवान. आता निळा कॉस्ट्युम धारण केल्या महेंद्राला सूचना करतायत सरपंच, कुस्ती करा, डाव प्रतिडाव करा, गुण मिळवा. उपस्थित हजारो कुस्ती शौकीनांची इच्छा आहे एक प्रेक्षणीय लढत. दुहेरी पटात एकेरी पटाची पकड, परंतु पुन्हा एकदा त्यातनं बचाव केलाय महेंद्रानं.
ओ
ताबा मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न, तोही यशस्वी. दुहेरी पटाची पकड, दोन गुणांची वसुली.
ओ
धोकादायक स्थितीत नेलेला आहे शिवराजनं. चीत करण्याचा प्रयत्न करतोय, एकेरी चढवलाय आणि कुस्ती चितपट.
माग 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 मागे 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 माग.
ए हलगे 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 थांबव, मुझे थांबा, मुझे थांबा, मुझे थांबा, मुझे थांबा.
पोलीस पोलीस, माग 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 माग.
पोलिसांचा पोलिस कुस्ती वर्षी मामासाहेब मोहोळ यांच्या स्मरणार्थ दिली जाणारी गदा माजी खासदार अशोकअण्णा मोहोळ आणि धवलसिंह मोहिते पाटील यांची उपमहाराष्ट्र केसरीसाठी गदा.
बाकीच्यांच्या आतमध्ये गडबड नको. मंचावरती आगमन होत आहे,
हो, ऐका ऐका ऐका, यथोचित सन्मान होईल, दोन्ही पैलवानांचा यथोचित सन्मान होईल. त्याचे वस्ताद काका पवार यांना खांद्यावरती घेतलंय, दोन्ही त्यांचेच पट्टे, पण शिखरबाजीनं लढले. हा,
येऊ द्या.
आणि डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांची उपमहाराष्ट्र केसरी साडी सुद्धा गदा आहे. मानकरी पाच लाख आणि पंधरा लाखाची थार महिंद्रा कंपनीची शिवराज राक्षे आणि दुसरी भोसरी गावातील नामांकित पैलवान कैलासवासी बबनराव कोंडीबा लांडगे यांच्या स्मरणासाठी शिवराज राक्षे जर महाराष्ट्र केसरी झाला तर बुलेट गाडी अगोदर जाहीर केलं होतं, अगोदर जाहीर केलं होतं.
रेलिंगवर पत्रकार, संस्कृत प्रथांच्या पदाधिकारी मधल्या रिंगवरती या.
ओके, धन्यवाद. वा, आणि ऐका, मुरलीधर अण्णा मोहोळ, माजी महापौर आदरणीय मुरलीधर.
माननीय मंत्री साहेबांच्या.
त्याची इच्छा आहे बाबा देशाला पदक आणायची. ऑलिम्पिकला ऑलिम्पिकला बी गेला होता, पण हाताच्या दुखापतीमुळे माघार घ्यावं लागली. आणि आपल्या महाराष्ट्राला पन्नास पंचावन्न वर्षांनी बी मोठं गोल्ड मेडल आणून दिलेले आहे आणि सिनियर नॅशनलमध्ये. आणि त्याच्या वस्तादांनी बी त्याचे खूप कष्ट घेतले. कोरोनाच्या काळात मला सारखे फोन करायचे की तू त्याची तयारी घे, रनिंग घे, तर मी सगळं त्याचं करायचं.
नाही, माझ्या बाळाची गदा येऊ द्या, सगळ्यांचं सगळं अख्ख्या गावाचं नाव मोठं होईल. गावाचंच काय, सगळ्या देशाचं गाव मोठं, तालुक्याचं, देशाचं नाही का. एवढी गदा आणली म्हणल्यावर असायचं, पण त्याचं त्यांनी ते सार्थ करून दाखवलं.
खरं तर
एवढा हाताचे इंजुरी असून सुद्धा तो खेळला, एवढा आम्हाला एवढा मोठेपणा वाटतोय ना का बास रे बास. त्याची त्यांनी जिद्दारी सोडली नाही आणि आज त्याच्या माझ्या पण मोठ्या मुलांनी जिद्द सोडली नाही. त्याला जे.